नमस्कार, जन मनिषा नांदेड चॅनलच्या वतीने आपले सर्वांचे स्वागत आहे. येत्या दोन दिवसानंतर शिर्डी इथे राज्यस्तरीय टेंट व्यावसायिक यांचे अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनाची पूर्वतयारी म्हणून नांदेड येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राज गोडबोले सर हे आपल्या माहिती देणार आहेत. सर, सांगा, काय आपलं नियोजन आहे?
All Tent Dealer Welfare Organisation Maharashtra ही महाराष्ट्राची शाखा All Indian Tent Dealer Welfare Organisation दिल्लीच्या अंतर्गत ही दोन हजार सतरापासून कार्यरत आहे. त्या या संघटनेच्या माध्यमातून टेंट डेकोरेटर्स, केटरर्स, मंगल कार्यालय, लॉन व या संबंधित इव्हेंट्स मॅनेजमेंटच्या संदर्भात अस संदर्भात असणाऱ्या सर्वच शाखेच्या संदर्भामध्ये सर्व व्यवसाय बंधूंची एक ही एक भारतीय अशी संघटना आहे. संपूर्ण भारतभर All Indian Tent Dealer Welfare ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रांतामध्ये अ, ह्या शाखांच्या अंतर्गत कार्य केलं जातं. All Tent Dealer Welfare Organisation महाराष्ट्राच्या वतीनं व आकार इव्हेंट्सच्या साहाय्याने शिर्डी येथे सहा, सात, आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महा अधिवेशन आणि प्रदर्शनीचे आयोजित करण्यात आलेले आहे. त्यासाठी आपण व्यवसाय बंधूंनी यामध्ये आपण हे ऑनलाईन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून यामध्ये आपणाला एंट्री राहणार आहे. यामध्ये व्यवसायाशी संबंधित जवळपास दोनशे ते तीनशेच्या वर हे वेगवेगळे स्टॉल येणार आहेत आणि व्यवसाय अपडेट कसा राहील या संदर्भामध्ये माहिती देण्यात येणार आहे आणि वेगवेगळ्या स्टॉलमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष पाहता येणार आहे. यासाठी आम्ही अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय अ, माननीय आपले अ, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही उद उद्घाटनासाठी निमंत्रित केलेले आहे.
हां.
त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक मान्यवर अ, मुख मंत्र्यांनासुद्धा आम्ही निमंत्रित केलेले आहे. विशेषतः उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांनासुद्धा आम्ही आमच्या व्यवसायाशी निगडीत संबंधित मागण्याच्या संदर्भात निवेदन देऊन त्यांना पण आम्ही निम निमंत्रित केलेलं आहे. याबरोबरच शिर्डीचे पालकमंत्री, या तिथले खासदार लंकेशजी यांनासुद्धा आम्ही निमंत्रित केलेलं आहे. एकंदरीत भव्यदिव्य असा हा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये व्यवसाय बंधूंनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावे असं मी असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्राचा सहसचिव राज गोडबोले आपणाला निवेदन करत आहे.
तर आता आपण माहिती ऐकली, याबरोबरच या राज्यस्तरीय होणाऱ्या आगामी संघटनेविषयी ध्येयधोरण आणि संघ काय सांगा.
एकंदरीत हा व्यवसाय अनेक कामगारांना रोजगार देणारा आहे आणि त्याचबरोबर व्यवसाय वाढीतून आपला उद्योग निर्मितीतून रोजगार निर्मिती करणं, स्वय स्वयंनिर्मिती उद्योग निर्मिती करून स्वयंरोजगार निर्माण करणं हा एक मुद्दे मुख्य उद्देश आहे. त्याबरोबर बहुसंख्य कामगारांना काम मिळेल आणि त्याबरोबरच कामगारांच्या प्रश्नासाठी सुद्धा आमच्या या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. जास्तीत जास्त कामगारांच्या हितासाठीचे निर्णयसुद्धा आमच्या या संघटनेच्या माध्यमातून व्यवसाय बंधूंच्या विकासाबरोबरच घेतले जातात. म्हणून एक ही सामाजिक संघटना आणि व्यावसायिक संघटना असा याचा एक दुहेरी उद्दिष्ट ठेवून आम्ही हे कार्य करत आहोत.
तर सर, आज अ, न- ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील अ, टेंट सप्लाय करताना अडचणी आणि बदलतं स्वरूप याबद्दल काय बदल झाला असा या टेंटमध्ये कालावधीनुसार?
यामध्ये बराचसा अपडेट असा बदल झालेला आहे. मागच्या काळामध्ये टेंट हे कापडी याच्यामध्ये केवळ बांबूवर वगैरे उभं टाकायचे, पण आधुनिक पद्धतीनं जर्मल हँगर असो किंवा वेगवेगळे डोम असो आणि त्यामध्ये अपडेट असं आधुनिक तंत्रज्ञान वापरूनसुद्धा या व्यवसायामध्ये अपडेट झालेले आहे आणि त्यामुळं ग्रामीण भागापर्यंत हे व्यवसाय पोहोचला पाहिजे आणि ग्रामीण क्षेत्रातला सुद्धा व्यवसाय बंधू यामध्ये सहभागी होऊन होऊन तो ग्रामीण भागामध्ये सुद्धा रोजगार निर्मिती देऊ शकतो, अशा पद्धतीचं हे अधिवेशन होणार आहे. आणि यामध्ये व्यवसाय बंधूशी निगडीत वेगवेगळे मार्गदर्शन विचारवंतांचे म्हणजे या व्यवसायाशी निगडीत असणाऱ्या संबंधित खात्याचे सुद्धा अधिकारी आणि अनुभवी असे लोक मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा जास्तीत जास्त व्यवसाय बंधूंनी यात सहभागी घ्यावा अशी असोसिएशनच्या वतीने मी विनंती करतो. येणाऱ्या सहा, सात, आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथे होणारे महाअधिवेशन व प्रदर्शनीसाठी आपण व्यवसाय बंधूंनी रजिस्ट्रेशन करून जास्तीत जास्त संख्येने आपण सहभाग घ्यावा अशी मी आपणाला असोसिएशनच्या वतीने राज गोडबोले विनंती करतोय.
धन्यवाद सर, आपण अ, माहिती सांगितल्याबद्दल आपला आभारी आहेत. पुढील अ, आपल्या अधिवेशनात शुभेच्छा. धन्यवाद.